मित्रांनो, आपल्या देशात पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवते, नाही का? एकीकडे मुसळधार पाऊस तर दुसरीकडे कोरड्या जमिनीमध्ये पाणी शोधणारी माणसं. हीच तफावत मिटवण्यासाठी सरकारने एक अनोखा प्रकल्प हाती घेतला आहे, पार तापी नर्मदा नदी जोड प्रकल्प. पण तुम्हाला माहीत आहे का या प्रकल्पावर एवढा वाद का झाला? स्थानिक आदिवासींचा विरोध, पाणी व्यवस्थापनाचं मोठं स्वप्न आणि केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षा, सगळं एकत्र. यामागचं सगळं समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तर सर्वात आधी समजून घेऊया की पार तापी नर्मदा नदीजोड प्रकल्प कसा राबवला जाणार आहे. प्रकल्पाची रचना. हा प्रकल्प तीन महत्त्वाच्या नद्यांना जोडतो. पार नदी, जी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातून उगम पावते आणि वलसाड मार्गे वाहते. तापी नदी, जी सातपुरामधून उगम पावते आणि महाराष्ट्र आणि गुजरातमधून वाहते. नर्मदा नदी, जी मध्य प्रदेशातून उगम पावते आणि महाराष्ट्र आणि गुजरातमधून वाहते. या प्रकल्पासाठी तयार करण्यात येणाऱ्या प्रमुख सुविधा म्हणजे या प्रकल्पांचा आधारस्तंभ आहेत. या सुविधांच्या साहाय्याने पाणी साठवणे, वाहून नेणे आणि योग्य ठिकाणी पोहोचवणे सोयीस्कर होणार आहे. चला तर या प्रत्येक सुविधेची थोडक्यात माहिती घेऊया. सात धरणं. या प्रकल्पाअंतर्गत एकूण सात धरणांची निर्मिती होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रामधील नाशिक जिल्ह्यामधलं झरी धरण हे एकमेव धरण आहे. बाकीची सहा धरणं दक्षिण गुजरातमधील वलसाड आणि डांग जिल्ह्यामध्ये बांधली जाणार आहेत. ही धरणं मोहन काचावली, पैखेड, चासमंदवा, चिखर, डबधर आणि केलवण या धरणांद्वारे मोठ्या प्रमाणात पाणी साठवले जाईल, ज्याचा उपयोग शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी होणार आहे. तीन वीज प्रकल्प. या प्रकल्पाद्वारे पाण्याचा योग्य वापर करून वीज निर्मिती करणे हा एक महत्त्वाचा भाग आहे. धरणांवरील वीज प्रकल्प उभारून सिंचनासोबतच वीज निर्मिती करण्यासाठी पाणी पुरवठा केला जाईल. यामुळे स्थानिकांना वीज उपलब्ध होईल आणि उद्योगधंद्यांना चालना मिळेल. दोन बोगदे. पाणी वाहून नेण्यासाठी दोन बोगद्यांची योजना आहे. यातील एक बोगदा पाच किलोमीटर लांबीचा तर दुसरा शून्य पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा आहे. या बोगद्यामुळे उंच ठिकाणावरील पाणी कमी उंचीच्या भागात सहज वाहून नेता येईल. तीनशे पंच्याण्णव किलोमीटर लांबीची कालवा प्रणाली. या प्रकल्पांतर्गत एकूण तीनशे पंच्याण्णव किलोमीटर लांबीच्या कालव्यांचे जाळे तयार केले जाणार आहे. यामध्ये दोनशे पाच किलोमीटर लांबीचा कालवा पार तापी नदी जोडण्यासाठी असेल, तर एकशे नव्वद किलोमीटर लांबीचा कालवा तापी नर्मदा नदी जोडण्यासाठी प्रस्तावित आहे. या कालव्यांद्वारे शेतीसाठी आणि पाणी टंचाई असलेल्या भागामध्ये पाणी पोहोचवले जाईल. हे सर्व सुविधा एकत्रितपणे या प्रकल्पाच्या यशस्वीतेसाठी आवश्यक ठरणार आहेत. यातून नद्यांना जोडून पाणी टंचाई असलेल्या भागामध्ये पाणी पोहोचवण्याचा आणि शेती विकासाला चालना देण्याचा मुख्य उद्देश साध्य केला जाणार आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे की पावसाळ्यामध्ये जास्त पाणी समुद्रात वाया जाण्याऐवजी ते कोरड्या भागामध्ये वळवणे, जेणेकरून शेती, पाणी पुरवठा आणि पूर नियंत्रण यामध्ये सुधारणा होईल.
आता पाहूया या प्रकल्पाचे फायदे आणि तोटे. सुरुवात करूया फायद्यांपासून. सिंचनाचा विस्तार. हा प्रकल्प दोन लाख बत्तीस हजार एकशे पंच्याहत्तर हेक्टर जमीन सिंचनाखाली आणणार आहे. यातील एकसष्ट हजार एकशे नव्वद हेक्टर जमीन कालव्यांच्या मार्गामध्ये येते. नर्मदा कालव्यातून वाचलेलं पाणी चहोटा, उदयपूर आणि पंचमहल या आदिवासी भागामध्ये वापरलं जाईल. पूर नियंत्रण. पावसाळ्यामध्ये समुद्रात वाया जाणारं अतिरिक्त पाणी वळवलं जाईल, ज्यामुळे वलसाड, सुरत, नवसारी आणि भरूच भागामध्ये पूरस्थिती टळेल. शेती आणि जलसंपदा सुधारणा. कोरड्या सौराष्ट्र आणि कच्छ भागामध्ये पाण्याचा पुरवठा करून शेती क्षेत्राचा विकास होईल. वीज निर्मिती. धरणावरती वीज प्रकल्प उभे राहणार असून स्थानिक भागांना वीज उपलब्ध होईल. या प्रकल्पाचे तोटे. या प्रकल्पामुळे जवळपास सहा हजार पासष्ट हेक्टर जमीन पाण्याखाली जाणार आहे. यामध्ये एकसष्ट गावांतील जमीन प्रभावित होईल, ज्यापैकी एक गाव पूर्णपणे बुडीत जाईल. महाराष्ट्रातील झरी धरणामुळे अठ्ठ्याण्णव कुटुंब विस्थापित होतील, तर गुजरातमधील दोन हजार चारशे अकरा कुटुंब विविध धरणांमुळे प्रभावित होतील. केळवण या एकाच धरणामुळे सातशे त्र्याण्णव कुटुंबांना विस्थापनाला सामोरे जावं लागेल. नदीच्या परिसंस्थेवर विपरीत परिणाम होतील. ज्या भागात गोडं पाणी मिळतं तिथे जैवविविधतेचा धोका निर्माण होईल. सामाजिक समस्या. आदिवासी समाजाच्या विस्थापनामुळे त्यांच्या जीवनशैलीवर परिणाम होईल. रोजगार, जमीन आणि सांस्कृतिक वारसा गमावण्याची सुद्धा इथे भीती आहे. तर मित्रांनो, पार तापी नर्मदा नदीजोड प्रकल्प एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून शेती सुधारेल, पूर नियंत्रण होईल आणि पाणी वाया जाणं थांबेल. पण यामुळे विस्थापन, पर्यावरणीय परिणाम आणि सामाजिक समस्या उद्भवणार आहेत. आदिवासी समाजाला प्रकल्पाचा विरोध असून त्यांच्या गरजा लक्षात घेणं आवश्यक आहे. आता प्रश्न असा आहे की अशा मोठ्या योजनांमध्ये स्थानिकांचा सहभाग कसा वाढवता येईल आणि टेक्नॉलॉजीच्या मदतीने पर्यावरणीय हानी कमी करण्याचे उपाय काय असू शकतात? तुम्ही या प्रकल्पाबद्दल काय विचार करता? तुमचं मत खाली कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.